सामूहिक वर्षावास व ग्रंथदिंडी व वृक्षदिंडी विदर्भातील एकमेव असा आगळा वेगळा संदेश देऊन हा कार्यक्रम संपन्न झाला. समाजामध्ये एक सामाजिक संदेश जावा व सामाजिक कार्याचा एक भाग म्हणून हा अकोटमधील संविधान कॉलनी येथे सुरू झालेला महान ग्रंथाचे पठण, बुद्ध आणि त्याचा धम्मग्रंथाचा समारोप हा सामूहिक वर्षावास व ग्रंथदिंडी व वृक्षदिंडीमधून भव्य स्वरूपात काढून दिंडीमध्ये मुलगी वाचवा, पाणी अडवा, पाणी जिरवा असे संदेश दिले. तसेच सर्व जिल्ह्यातील महिला संघांना संविधान कॉलनीतर्फे संविधान भेट देण्यात आले व तसेच थेरो संघरक्षित तसेच भंतेजींच्या हस्ते तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीचे अनावरण करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती माननीय महेश मधुकरराव गणगणे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी एम आर मावस्कर, संजयजी आठवले, पत्रकार वसंतराव तेलगोटे, घनबहादूर सर, सुभाष तेलगोटे, सदानंद तेलगोटे, दयानंद तेलगोटे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी अभ्यासिकेची उभारणी करण्यात येणार आहे व उपासक उपासिकांसाठी भोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. हजारोंच्या संख्येने दिंडीमध्ये व कार्यक्रमाचा लाभ घेतला. यापुढेही संविधान कॉलनी येथे समाज उपयोगी कार्यक्रम सुरूच राहतील. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पांडेकर सर यांनी केले तर आभार प्रदर्शन समाजसेवक योगेश लबडे यांनी केले.